मराठ्यांना काही गरजच नाही राहिली आता कोणाची. आम्ही आमचा विकास करायला समर्थ आहेत. आम्ही आमचं आरक्षण मिळवणार, आमचे पोरं पोरी आम्ही अधिकारी करणार, उच्च शिक्षणात घालणार. आम्हीच मराठी एक येऊन आमचा समाज आम्ही व्यवसायाकडे सुद्धा नेणार. आमचे पोरं व्यसनापासून तोडणार आम्ही. आम्ही पिढ्यांना पारचा समाजाला उभा करून ठेवणार, तात्पुरतं नाही. आणि आम्ही एकत्र पण येत जाणार, हमेशा ताकद दाखवणार. मराठ्यांनाही माझं आव्हान आहे, महिना चार महिन्याला एकत्र येत जा. एकत्र नाही आले लोक टिंगल करतात, लोकांवर ते फुटले काय. आपण एक दिसलो की दबा दबदबा राहतो आपला. मराठ्यांचा दरदरा कायम राहायला पाहिजे. महिना दोन तीन महिन्यातून एक दिवस कायम काम बुडी जायचं, सहकुटुंब कार्यक्रमाला येत जायचं. ही विनंती आहे माझी सगळ्या मराठ्यांना. हा, जागे राहा, सावध राहा, आपल्याला पुढे जायचंय. आम्हाला रोजी रोटीची लय गरज आहे, ती देत नाही येत. आम्ही हिंदू आहेत. हिंदू आणि धर्म जर मोठा फडणवीसला व्हावं वाटतं तर मराठ्यांना आरक्षण देऊन मोठं कसं काय करीत नाही देव? कोणतं हिंदुत्व आहे त्याचं? त्याचं कोणतं हिंदुत्व आहे? बेगडी हिंदुत्व. आम्हाला छत्रपतीचं हिंदुत्व मान्य आहे, ते आम्ही चालवणार पुढं सुद्धा. ज्यावेळेस धर्मावर खरं संकट येईल त्या टायमाला बघू आम्ही. आम्ही लय नाही बारेत. तुझ्या राजकारणासाठी तो हिंदू हिंदू करणार, मग हिंदू येत ना आम्ही, कमून आरक्षण देत नाही. करणं बलवान धर्म, धर्मच बलवान होणार. धर्मातले लोक बलवान झाल्यावर, धर्मातले लोक जर शक्तिशाली झाले तर धर्म शक्तिशाली होणार आहे. लोक कोल मोडून पडले वाकडे तिकडे होऊन, धर्म कसं काय मोठा होईल? लोक तर सशक्त पाहिजेत, बलशाली पाहिजेत. देना बळ मराठ्यांना. मराठा हिंदू आहे, तो धर्माचा रक्षा करेन ना, सगळ्या नीट बी करीन. तू नुसतं आम्हाला नीटच करायला सांगतो. मारा मारा भांडणं दंगली. मराठे असले की कशी कुठा कुठे होऊन यांना माहिती. आता कुठे कुठे होत नाहीत ना, आता त्यांचं त्यांचं आड होतो. संभाजीनगरला कधी झालं मग तिकडे जाऊन आरडा केला त्यांनी नागपूरला. मराठेच लागते लोक नीट करायला, मराठ्याशिवाय मजा नाही कशातच. आणि तुम्ही मराठ्याच वाटोळं करायला, त्याच्यामुळे आम्हाला तुमचं देणं घेणं नाही आलं. आम्ही आमचं बघू काय काय करायचं. मुसलमान जावा खरं ते संकट वाटलं ना आम्हाला, त्या टायमाला आम्ही बघू. अरे मुसलमानापेक्षा बेकार वागायला ती. हे देवेंद्र फडणवीसचे पाहुणे ती कोरटकर येतो सोलापूरकर घाणशात येतात. मासाहेब जिजवलो छत्रपती शिवरायांना, धर्मराज धर्मवीर संभाजीराजेंना, आणि हे भाषा शिकित आम्हाला. त्या दलितांची कबर कोणालाच माहित नव्हती त्या औरंगेची. दर्पण कुंकड कोणाला माहित सुद्धा नव्हतं. सगळ्या महाराष्ट्राला माहित केला संत देवेंद्र फडणवीस त्याची कबर कुठे आहे म्हणून. आता अफजल खानाची शोधून काढी तू का कुठे आहे म्हणून. त्याला ते ना दे. देवेंद्र फडणवीसला कबरी काढायचा नाही, फक्त मराठ्यांचा वापर करायचा मारामारीला, आणि मराठ्याला मोठं करायचं नाही, हे त्याचा उद्देश आहे. मराठ्यांनी समजून घ्या, सत्तर पंच्याहत्तर वर्षात यांनी आपला वापर केला हिंदू हिंदू. त्याला ती कबर काढायची, कबर काढायची कोण म्हणताय? देवेंद्र फडणवीस. पोलीस कोणी लावले तिथं? देवेंद्र फडणवीसने. कशी काढायची?
त्या औरंग्याला हार घालायला, ती दिवा लावायला दोन लाख साठ हजार रुपये कोण दिले? मोदी साहेबांनी. आणि कबर कोण काढा म्हणतो हे, याला कबर नाही काढायची, याला मराठ्याचे लोक याला माहिती आहेत, गरम डोक्याचे, यांना भेडवा दंगलीत म्हणजे केशी करून गुंतून टाकू यांना. आम्हाला जे पाहिजे ना ते देत नाही ते हो. आणि त्या मेलेला माणूस येतो ते दलिंदर, ते कुंकून आलं येड्या भोकाचं इतक्याला मग काय आलं का इकडे उंटावर बसून दलिंदर ते पुरून टाकलं होतं कोणत्या वड्या वगळीत, ते फडणवीसने बाहेर काढलं. मराठ्यांनी शाण्या राहा, आपलं एकजूट राहा. ज्यावेळेस आपलं खरं धर्मावर संकट आहे ना त्या टायमाला माना आणि छाती ठोकपणे लढणारे मराठीचे. पण आज रोजीरोटीची गरज आहे, फडणवीस ती देत नाही आपल्याला, धनगराला आरक्षण देत नाही, मायक्रो ओबीसीला आरक्षण देत नाही, नुसता वापर करतो. सगळ्या जातीने फडणवीसला वळ केलं, किती गोड बोलून तो कांड करतो. म्हणजे क्रूर आणि सूड भावनेला वागणारा माणूस जर महाराष्ट्रात कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस.